नमस्कार मैत्रिणींनो, SakhiCollectionMarathi या आपल्या चॅनलमध्ये सगळ्या मैत्रिणींचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला सुंदर अशी Blouse design कशी बनवायची हे दाखवणार आहे. बघा, उंची घेतलेली आहे मी 13.5 इंच आणि 1 इंच शिलाई मार्जिनसाठी 34 इंचाची चेस्ट घेतलेली आहे, त्यामुळे चौथा भाग होतो 8.5 इंच आणि 2 इंच शिलाई मार्जिन अशी 10.5 इंचावर मार्किंग केली. 5.5 इंचाचा आता शोल्डर घेतलेला आहे आणि मोंढा घेतलेला आहे 6 इंचाचा आणि मोंढ्याची गोलाई घेतली आता मी 1.25 इंचावर. आता हे मी ब्लाऊज पहिलेच कट करून घेतलेला होता. आता आपण गळा रुंदी घेऊयात. 2.25 इंचावर गळा रुंदी घेतलेली आहे मी आणि गळ्याची उंची आता आपण मापाच्या ब्लाऊजनुसार घेऊयात. बघा, बरोबर मध्यभाग घेऊन मी गळ्याचा मार्किंग करून घेते. अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडली खालच्या साईडला आणि वरती पण अर्धा इंच सोडून मार्किंग करून आता आपण गळा उंची बघूयात किती होते ते. 11 इंचावर गळा उंची झालेली आहे. आता इथं खालच्या साईडला गळ्याची रुंदी घेऊयात 3 इंचावर थोडासा डीप आणि ही बॉक्स बनवून मार्किंग करून घेऊयात. आता खूप जास्त चालणारी Blouse design आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा. आता इथं गळ्याला थोडासा मटका आकार शेप देऊयात आणि त्यानंतर कटिंग करून घेऊयात. आता लग्नाच्या सीझनमुळे आपला व्हिडिओ रोज पोस्ट झाला नाही, त्यामुळे मी आज बऱ्याच दिवसातून व्हिडिओ टाकलेला आहे. आता हे मी कटिंग करून घेतलेलं आहे कापड ब्लाऊजचं. हे सरळ ठेवून यावरती आता हे अस्तरचा कपडा आपण कटिंग केलेला ठेवून घेऊयात आणि त्यानंतर आता आपण गळ्याची शिलाई करून घेऊयात. आता ही गळ्याची शिलाई पहिले आपण जशी आहे तशी आतल्या साईडला अर्ध्या इंचाच्या मार्किंगनुसार शिवून घेऊयात. चला तर मग चॅनलला पहिल्यांदाच आले असतील तर भेट द्या, सबस्क्राईब करा. आता यातला ब्लाऊजचा कपडा आपण कट करून घेऊयात. त्यानंतर याला छोटे छोटे कट लावून फिनिशिंग देऊन घेऊयात. आता ही लेस आपली पूर्ण जोडून झालेली आहे. आता ही साईडला ठेवून घेते मी कपडा. हे बघा, हे कापड आहे, हे मी सरळ कट करून घेतलेलं आहे 3 इंचाचं आणि याला आता आपल्याला फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची आहे यावरती. आता ही सरळ करून घेऊयात आपण.
बघा, अशा दोन नॉट तयार करून घेतल्यात मी. आता आपल्याला ह्या नॉट जोडून घ्यायच्या आहेत. मोठ्या साईजची नॉट मी आता बघा अशी जोडून घेते आणि याची फ्रिल तयार करून घेते. बरोबर मध्यभागी आता आपल्याला ही शिलाई मारून घ्यायची आहे आणि खालच्या साईडला फोल्ड करून आपल्याला प्लेट्स टाकून घ्यायच्या आहेत. एकसारख्या प्लेट्स आल्या पाहिजे आणि त्या खालच्या साईडला घेत आहे मी. एकदम सोपी आणि दिसायलाही सुंदर अशी Blouse design तयार होणार आहे आपली. आता बरोबर मध्यभागी आपल्याला उलट दिशेनं प्लेट्स टाकून घ्यायच्या आहेत. आता इथून मी थोडीशी जागा तशी सोडून देते, कारण इथं आपल्याला एक फूल तयार करायचं आहे मध्यभागी, त्यामुळे थोडीशी जागा सोडून आता परत आपल्याला उलट साईडनं प्लेट टाकून घ्यायच्या आहेत आता ह्या, जेणेकरून दोन्ही साईड आपल्या एकसारख्या आल्या पाहिजे डिझाईनच्या. तर ह्या खालच्या साईडनं आपण फोल्ड करत चाललेलो आहोत. तर इथे ही नॉट आपली कमी पडते, त्यामुळे वरच्या साईडला आता मला एक जॉईंट लावून घ्यायचा आहे. आता इथे मी जॉईंट लावून घेते आणि तो जॉईंट आतल्या साईडला जाईल याची काळजी घ्यायची आणि आतमध्ये फोल्ड करून घ्यायचा तो. तिथं प्लेट येऊ द्यायची छान. आणि हे पूर्ण आता एकसारखे आपल्या प्लेट टाकून झालेले आहेत. आता इथं आपण ह्या प्लेटला मनी जॉईंट करून घेऊयात. बरोबर कोपरे धरायचे दोन्ही प्लेटचे आणि तिथं आपल्याला मणी लावून अटॅच करून घ्यायचा आहे. हे बघा, असे दोन्ही कोपरे धरायचे आणि हे मणी आहेत ते आपल्याला अटॅच करून घ्यायचे आहेत. सुई धाग्याच्या साहाय्याने आपण हे शिवून घेऊयात.
तर पूर्ण आपल्याला इथून तिथून प्लेट्सला हे मणी अटॅच करून घ्यायचे आहेत. तर हे मी पूर्ण जोडून घेते. बघा, अशा प्रकारे मी जोडून घेतलेले आहेत. आता इथं आतल्या साईडला आपल्याला एक फूल तयार करून लावायचं आहे तिथे. बघा, हे असा मी आयाताकृत कपडा कट करून घेतला आणि तो फोल्ड करून त्यावरती शिलाई मारून घेते. बटरफ्लायचं फूल आपण इथं आता तयार करून घेऊयात. याचे चारही कोपरे आपल्याला शिवून घ्यायचे आहेत. आता हे सरळ करून चौथा कोपरा आपल्याला आतल्या साईडला फोल्ड करून शिवून घ्यायचा आहे. आता इथं सुई धाग्याने मी याचं फूल तयार करून घेते. याला आता नॉड लावून आपण फिनिशिंग देऊन घेऊयात. हे बघा, हे नॉड आहे आणि हे लटकन आहेत रेडीमेड. तर हे इथं आतल्या साईडला जोडून आपण यावरती एक गाठ देऊन घेऊयात आणि वरती हा स्टोन आहे हा लावून घ्यायचा आहे. आता हे शिवून झाल्यानंतर आपण इथं हे असं अटॅच करून घेऊयात सुई धाग्याच्या साहाय्याने आणि अशी आपली ही डिझाईन तयार झालेली आहे. दिसायलाही सुंदर आणि घालायलाही सिंपल अशी ही आपली Blouse design तयार झाली. आता आपण पाठीमागचे टक्स टाकून घेऊयात. दुसरा टक्स, त्यानंतर पाठीची पट्टी.
हे बघा, ही 1.5 इंचाची मी पट्टी कट करून घेतली, ती आता एक साईड फोल्ड करून घेते आणि त्यावरती आता आपल्याला ही जोडून घ्यायची आहे. तर यावरती एक दापटीप टाकून फिनिशिंग देऊन घेऊयात. आता ही खालच्या साईडला फोल्ड करून आणि ही खालच्या साईडला फोल्ड करून आता ही झाली आपली आता Blouse design तयार आणि पाठीमागचा भागही तयार.
शिवून घेऊयात.
बघा कशी वाटली डिझाईन, यावरती कमेंट करा. आवडली तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.